होळी हा सण रंग आणि प्रेमाचा सण आहे. आपल्या महाराष्ट्रीयन लोकांसोबतच संपूर्ण हिंदू धर्मीयांकडून जगभरात साजरा केला जाणारा सर्वात उत्साही आणि आनंददायी सण म्हणजे होळी. हा सण वसंत ऋतूमध्ये प्रेम आणि एकतेचा उत्सव आहे आणि रंगांची उधळण करून त्यामध्ये एकमेकांना भिजवून सोबत गाण्यांच्या मैफिलीने हा सण साजरा केला जातो. तर होळीच्या दिवशी आपल्याला एक अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे आणि हाच उपाय आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. हा उपाय कशासाठी करायचा आहे? तुमची जर आर्थिक परिस्थिती सुधारत नसेल तर ही एक संधी अजिबात चुकवू नका, कारण होळीचा जो दिवस असतो तो अत्यंत महत्त्वाचा असतो. जेव्हा कधी शुभदिनी तुम्ही एखादा उपाय करता तर तो उपाय 100% सक्सेसफुल होतो. याच्यासाठी आपण एखाद्या शुभ तिथीला उपाय हे नक्की केले पाहिजे. आता तुमची जर आर्थिक परिस्थिती सुधारत नसेल, पैसा येत असेल परंतु लवकर संपत असेल किंवा घरामध्ये आजारपण जास्त असेल आणि त्याच्यामध्ये आपला पैसा संपत असेल किंवा मग इतरही कारणांमुळे परंतु आपल्याला पैसा पुरत नसेल किंवा कर्ज जास्त झालेलं असेल तर हा उपाय आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी नक्की करायचा आहे. उपाय काय आहे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा आणि माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर रविवारच्या दिवशी म्हणजे 24 मार्चला होळी सुरू होते, हुताशनी पौर्णिमा आहे आणि 25 मार्च रोजी आपण धुलिवंदन साजरं करणार आहे. तर 24 मार्चच्या दिवशी तुम्हाला जर हा उपाय करायचा असला तरीसुद्धा तुम्ही करू शकता, 25 मार्चला केला तरीसुद्धा चालेल. हा जो उपाय आहे तुम्हाला हा उपाय पिंपळाच्या झाडाखाली जाऊन करायचा आहे. साहित्य काय काय लागणार आहे ही सर्व माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये मी पुढे सांगणार आहे. तर रविवारच्या दिवशी पौर्णिमा सुरू होते. आपल्याला सकाळी 10 वाजता हा उपाय करायचा आहे. 9:30च्या दरम्यान पौर्णिमा सुरू होते. सोमवारच्या दिवशीसुद्धा सकाळी 10च्या दरम्यान पौर्णिमा राहणार आहे. तर तुम्ही एकतर रविवारी हा उपाय करा किंवा मग सोमवारी हा उपाय करा. आपली आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर याच्यासाठी असं नाही की आपल्याला कष्ट करायचे नाहीत, कष्ट तर प्रत्येक गोष्टीसाठी करावे लागतात, परंतु कष्ट करून जर यश मिळत नसेल तर तुम्ही हा उपाय करू शकता. असं म्हटलं जातं की पिंपळाच्या झाडाच्या पानांवरती सकाळी 10 वाजता माता लक्ष्मी विराजमान असते. तर आपल्याला हा उपाय जो आहे तो सकाळी 10 वाजता करायचा आहे. होळी आहे, पौर्णिमा आहे. पौर्णिमा तिथी माहीत आहे आपल्याला की माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असते आणि त्याच्यामुळे आपण हा उपाय जो आहे तो या तिथीला एका परफेक्ट वेळेलाच करणार आहोत. तर आपल्याला सकाळी 10च्या दरम्यान, 10-11च्या दरम्यान हा उपाय करायचा आहे.
पिंपळाच्या पानावर देवी लक्ष्मीचं आगमन होतं आणि त्याच्यामुळे ज्या व्यक्तीवर आर्थिक संकट आहे त्याने होळीच्या दिवशी सकाळी पिंपळाच्या झाडाखाली जायचं आहे, पिंपळाला पाणी अर्पण करायचं आहे. साहित्य काय लागणार आहे तर आपल्याला लागणार आहे पाणी, त्याच्यानंतर तुम्ही थोडंसं दूध घेऊ शकता, त्याचबरोबर हळद, कुंकू, अक्षदा आणि पिंपळाच्या झाडासाठी नैवेद्य म्हणून काहीतरी गोड खडीसाखर नेली तरीसुद्धा चालेल, कारण तिथे लक्ष्मी माता विराजमान असते, किंवा मग गोड खीर बनवली तरीसुद्धा चालेल. शक्य नसेल तर खडीसाखर घेऊन जा. अशा वस्तू घेऊन जायच्या आहे. हळद, कुंकू, अक्षदा झाडाला अर्पण करायचे आहे, नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याच झाडाखाली बसायचं आहे आणि लक्ष्मी मातेचा कोणताही मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे, लक्ष्मी स्तोत्राचं पठण करायचं आहे. मग त्याच्यापैकी कोणता मंत्र तुम्ही म्हणू शकता तर श्रीसुक्तम किंवा मग महालक्ष्मी अष्टकम. श्रीसुक्तम तुम्हाला 16 वेळा म्हणणं शक्य असेल 16 वेळा म्हणा, एक वेळा म्हणणं शक्य असेल तर एक वेळा म्हणा. महालक्ष्मी अष्टकमसुद्धा एक वेळा म्हटलं तरी हरकत नाही. किंवा मग एखादा लक्ष्मी मातेचा मंत्र तुम्ही म्हणू शकता. एखादा लक्ष्मी मातेचा मंत्र जो आहे त्याची एक माळ जप केली तरीसुद्धा चालेल. याच्यामुळे आपल्या आर्थिक परिस्थिती जी आहे, आर्थिक अडचणी ज्या आहेत त्या दूर होणार आहे आणि आपली आर्थिक परिस्थिती जी आहे ती सुधारणार आहे. हा सगळ्यात महत्त्वाचा आणि धनप्राप्तीसाठी अत्यंत प्रभावी असा उपाय होळीच्या कालावधीमध्ये केला जातो. होळीच्या दिवशी असणारी सकारात्मकता आपल्याही आयुष्यात यावी यासाठी होळीची राखसुद्धा श्रद्धेने आपल्याला कपाळाला लावायची आहे. ज्योतिषशास्त्रात सुद्धा राखेचे काही उपाय सांगितले जातात. तर आर्थिक संकट दूर करण्यासाठी अजून एक महत्त्वाचा उपाय आपण करू शकतो. तर तो कसा करायचा आहे, जे होळीचं भस्म आहे किंवा होळीची जी राख आहे ती एका लाल कपड्यामध्ये बांधायची आहे आणि ती तिजोरीमध्ये आपल्याला ठेवायची आहे. यासोबतच राखेची पुडी बांधा आणि ती पुडी आपण आपल्या पाकिटामध्ये सुद्धा ठेवू शकतो. यामुळे आपली आर्थिक परिस्थिती चांगली राहते. घरामध्ये सुखशांती नसेल, कायमच वादविवाद होत असतील, एकमेकांचं एकमेकांशी पटत नसेल तर अशा वेळी तुम्ही एक उपाय करू शकता. घरात सुखशांती आणण्यासाठी होळीचे भस्म जे आहे ते एका डबीत ठेवायचं आहे आणि एखाद्या शुभ मुहूर्तावर घरातील प्रत्येक कोपऱ्यात हे भस्म टाकायचं आहे. यामुळे घरातील भांडणं मिटतात आणि घरामध्ये सुखशांतीसुद्धा येते. घराला जर कुणाची नजर लागलेली असेल, वाईट दृष्टी तुमच्या घरावरती कुणाची असेल किंवा मग एखादं घरातलं मूल सतत आजारी पडत असेल किंवा मग एखादी व्यक्ती सतत आजारी पडत असेल तर होळीचं जे भस्म असतं ते एका कपड्यात बांधायचं आहे आणि आपल्या मुलांच्या उशाशी ठेवायचं आहे.
त्या मुलाच्या कपाळाला सुद्धा आपल्याला लावायचं आहे, त्यामुळे सुद्धा आपल्याला याचा फरक दिसून येईल. किंवा मग जी व्यक्ती असेल तिच्या कपाळाला लावून त्याच्या उशाला आपल्याला हे भस्म जे आहे ते ठेवायचं आहे. अशा पद्धतीचे अगदी छोटे छोटे होळीचे जे उपाय आहेत ते तुम्ही नक्की करून बघा, नक्की त्यांचा चांगला फायदा तुम्हाला होईल. I hope दिलेली माहिती आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.